sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टी विरुद्ध शहर विकास आघाडी यांच्यात सरळ लढत आहे. निवडणुकीचे वातावरण तापले असतानाच मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीच्या प्रचारात एंट्री घेतली आहे. बुधवारी खुद्द पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली शहरातील व्यापारी, डॉक्टर, वकील, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. कणकवली येथील व्यापारी संघाचे अध्यक्ष दीपक बेलवलकर, डॉक्टर निलेश पाकळे, प्रतिष्ठित नागरिक बापू पारकर, सुशील पारकर, डॉक्टर अनंत नागवेकर, श्री मालपेकर यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिकांशी पालकमंत्री नितेश राणे यांनी संवाद साधला.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.